अय बेवड्या,
काय
कपडे गिपडे काढून लय टाईट दिसायला.
साईट जिम चालू आहे ना माझी जिम, गावठी जिम आपली घरगुती
हम्म. हम्म. दारू पिऊन जिम मारतो का?
ना.
दारू पिऊन जिम मारतो?
दारू प्यायने ना स्टॅमिना वाढवतो जिमचा, याम करतो माणूस खबाखब.
अच्छा.
तू माझे डंबल्स पाहशील ना तू हैराण होशील.
हम्म. अच्छा, दाखव बरं.
हे हे डोले पाय माझे, हे डोले, या डोले, हे डोले पाय.
अरे बाप्पा. हम्म. वा.
हा तू डंबल दाखवतो कम इकडं.
अच्छा.
इथे डंबल्स आहेत का? हे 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 सिमेंटाचे नीट बघ.
हा. अच्छा.
याला मी असं उचलितो ना, असं गोल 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 फिरितो, मग दुसऱ्या हाताने याला गोल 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 फिरितो.
अच्छा, दाखव बरं फिरून.
हम्म नाही तसं स्टेप मी आता तू यायच्या अगोदरच मी मारले, असे दोन्ही हातात धरले ना, असे गरा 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 फिरवलेत म्या. आणि माझ्या गुरुनं सांगितलंय एकदा मारलेली स्टेप दुसऱ्यांदा नको मारू, थोडी वेगळी स्टेप मार.
हा. अच्छा, मग आता काय करणार तू?
हा आता तशी स्टेप झाली ना.
हम्म.
आता हेच याची स्टेप राहिली होती, हे याची स्टेप राहिली होती हे.
हम्म. अच्छा.
हे अशा स्टेप मी करतो. बॉडी तुला माहित आहे माझ्या गावामध्ये मला असे लय भेते माहित आहे का, लय भेते.
हम्म. हम्म. वा.
एकदा तुला सांगतोय, असंच मी गेलो फिरायला आणि चार पाच जण आले मारायला.
हम्म. हा.
तुला सांगतोय मला घेरलं ना त्यांनी, मला घेरलं मला घेरलं, इकडून चौघ इकडून चौघ.
हम्म.
तुला सांगतो एका अफाटकन दिशेने बुका घातला माहित आहे का, त्याच्या तोंडातून रक्ताचा फवारा फु, दुसऱ्याला फिसून ते असा घसरत गेला, असा ढुंगावर असा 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 घसरत गेला तो माहित आहे का.
हम्म.
आणि असा असा जाऊन असा गाडीला लागला तो दणकन दिशेनं, असा गाडीला लागला ना तर ही गाडी पालथी झाली.
हम्म.
ते आंध्राच्या पिक्चर मध्ये कसं गाड्या उलट्या पालथ्या होत्या तसं बास कन दिशेनं.
हम्म. हम्म.
मग मी वापिस सनी देव सारखी ना गाडी उचलली, अशी उचलली आणि त्याला गाडीच्या बाहेर काढलं.
काय फॅक. हम्म.
मग त्याला खाली ते दाबलेलं होतं ना ते ते गाडी उचली तुम्ही नाही का
हम्म. ग बस, तुलाच हाणलं होतं कुत्र्यावानी त्याने.
नाही. चुकीची अफवा फे फेकीत लोक, चुकीची चुकीची अफवा आहे.
खोटं नका बोलू, तुलाच हाणलं होतं कुत्र्यावानी.
आता जळते माझ्यावर मला लय ताकद तुला माहिती आहे, हे का एका बुकीत फोडतो मी.
हा. हम्म. हम्म. दाखव बरं बघ.
हो दुसऱ्याची गाडी आपली स्वतःची घेऊन नका, काच फोडून तुला दाखवीन मी माहिती आहे.
हम्म.
आता हिला मी अशी धरली असती ना, अशी करून तिकडे टाकली असती.
हा. अच्छा.
पण ती गाडी ना भैया साहेबाच्या मित्राची, आणि नुकसान नको गरीब लोकांचं, आपल्यामुळे नुकसान कशाला.
अच्छा. हम्म.
हा आणि ते आधीच मला भेट येत मग बॉडी बिडी बघून हा विशेष नाही.
हम्म. हो ते बरं.
तुला माहित आहे माझ्या सासूरवाडीत जाऊ दे मी, माझ्या सासूरवाडीत हम्म सणा ना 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 मी असं चलतो, असं चलवतो ना मी, असं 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 चलवतो ना मी.
हम्म. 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 हम्म.
तर तुला सांगतो हे लोक बाजूला हटवते, हे लोक
हम्म.
भाई भाई काय भाई असं ना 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 इकडं तिकडं माया ताकद लय माया ताकद
हो. हं. तो अवतार पाहूनच भेट असते ना ते.
नाही. हम्म. अरे तिथे मी असं जातो काय बूट शर्ट घातलेला असतो मी तुला असं जातो थोडी मी असं नाही नाही असं नाही.
हं. हा. मला वाटलं असं जातो. <chuckles>
हे पण मग बॉडी हे पण कस या.
हा बाप, लय भारी आहे ना बॉडी.
ए, हात नको नजर लागत माहिती का बॉडीला क्रॅश पडते माया माहित आहे ए बॉडी बिडी माहित आहे.
हा. हं. स्टील स्टील बॉडी. <chuckles>
आणि मी जर कधी असं सर सलमान खान सारखं शर्ट काढू ना पोरीमध्ये, हं, तू सांगतोय मी असे अं, पोरीमध्ये जाऊ दे मी असं शर्ट काढतोय सलमान खान सारखं, पोरी अशा हे भाई अरे काय तर, असं चालू राहतं माहिती आहे का.
हं. सँडल ना मार खाशील. हं.
हा गुलाबाची फुलं फेकून मारी त्या
चपला फेकून मारते.
चपला नाही मारी तू मग बेइज्जती करतोय तू माझ्या.
<chuckles> तू एवढं फेकत जाऊ नका गुलाबाच्या फुलं.
तुला मी तु- तुला सांगतोय तुला एकाच फटक्यात हे हात पाहिलाय सनी देओलचा ढाई किलोचा आहे हे हात ढाई किलो का आपला तेवढा नाही, आपला त्याच्यापेक्षा अलग आहे साडेचार किलोचा.
हं. हा. तर मग हं.
जेव्हा आपण कोणावर पडतोय ना ते उठत नाही, ते उठत नाही, ते जमिनीतच घुसवतो दोन चार फुट आतमध्ये खतम माहित आहे का.
मोजला का तो? हं. मग काय होत? हं. वा.
हा माहित आहे.
हं. हा.
अरे तुला माहित आहे जॉन इब्राहिमचा पिक्चर शूट आउट लोखंडवाला, त्याच्यामध्ये जॉन इब्राहिम असा पळतो एस टीच्या पुढं असा असा पळतो एस टीच्या पुढं जो पाहिलेला आहे ते रोल मला भेटलेला मला भेटलेला मला म्हणे भाऊ ते असं तुमच्या मित्राला कोणतरी मारायला तर तुम्हाला एस टीला असं धरून चालायचं असं आणि एस टीला आता मी काय म्हणलो माहितीये का, मग त्यांनी विचार केला नाही भाऊ म्हणे ते तुम्ही एस टीला असं धरताना तर तुमच्या ताकदीने ते जे धरलेला दांड आहे का ते तुटन म्हणे.
हा. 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 हं. हा. हं. हं. तेच उपसून येईन.
हं तर त्यांनी तो रोल कॅन्सल केला. त्याच्यानंतर एस टीच्या पुढं म्हणे ते तुम्ही असं थांबायचं होतं, पण म्हणे एस टी जर तुम्हाला लागली ना एस टीच्या पुढच्या ढंपर फंपर चट नुकसान होऊन जाईल माहिती आहे का.
हं. तो तो काहीच नसतं भेटलं.
मजबूती आहे बॉडी एशियन आहे माझ्या बॉडीचा.
<chuckles> तो काहीच नसतं भेटलं त्या एस टी समोर येऊन.
तुला मागून कट बघायचे नाही मागून हे बघ मागून
हं. अरे बाप, काय करते हा.
बघितले हा हे कटत नाही वापिस सिक्स पॅक बघायचे तुला
हं. हं. फॅमिली पॅक दिसायला ते.
सिक्स पॅक सिक्स पॅक तुला माहिती आहे इथं एक मिनिट इकडे बघ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ पॅकच मला
कुठं आहे पॅकच नाही आहे कोणताच. हं. हा. हं. हं. सगळं धर खालचं वरचं.
नाही तो पॅक नाही त्यो त्यो तू यार माझा का घेऊ तुला तुला सांगतोय.
हा. हा.
अरे जिथं तुला सांगतोय आता आमच्या हे गाड्या ते बंद बिन पाड्या ना बंद बिन पाड्या जे सी बी बी सी बी वाढायला लागली ना तर त्याच्यावर बी जे सी बीला हा समज जे सी बीला ती झाकलेलं नाही तर थोडा हात मला लावाच लागतो माहिती आहे का.
हं. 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 अच्छा.
हात लावला गाडी आलाद निघते माहिती आहे का.
हं. हं. टायर गिअर फुटलं तर शॉकअप लावायची गरजच नाही, तूच उचलीस.
चाय तू सांगतोय स्टेपनीच तुला सांगतोय, माझ्या गाडीचं टायर मी असं उचलून टाली टाकतो.
हं. हम्म. वा.
असं असं या या गाडीचं टायर आहे.
हम्म.
तुला सांग, असंच उचलितो ना असंच टाकीतो वर, माहित आहे का?
हम्म.
लय ताकद मायात, भंगार ताकद मायात, तुफान ताकद मायात, माहित आहे का?
वा. हम्म.
एवढा तुफान आहे मी माणूस, डेंजर माणूस आहे मी.
हा.
माझ्यासारखा खतम करणारा माणूस कोण नाही, माहित आहे का?
वा, लय लय भारी.
तुला दाखवू एका बुकीत हे तोडू का मी? तोडू तोडू हं?
अरे जाऊ दे, नुकसान होईल, ते मालक तुला तोडून टाकेन मग.
नाही, एका बुकीत तोडतो मी, माहित आहे का?
हा. हम्म.
हा, लय ताकद आहे माझ्या.
जाऊ दे. चल आपलं च- काम करते, डिप्स आणू लागलं ना तू.
थांब, इथंच हाणतो तुम्हाला. बघ मी किती हजार दोन हजार डिप्स एक संग.
हं. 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 अरे तशा नसते आणत. काय करायला तू?
डिप्स मग
डिप्स त्याला म्हणतात का? अरे तुला जरासं पण हे नाही बाबा.
का डिप्स घ्या. तू माझ्यासारखं नाही बॉडी बनवू शकणार कधी.
हम्म. मला बनवायची बी नाही तुझ्यासारखी बॉडी.
I am is the vaccine, माहिती का?
हम्म.
ओके, बस कसं इथं बस चार बुट जाते चार, माहिती आहे का? सनी देओल सारखे केस, माहिती आहे का?
हा. हम्म.
हा,
नरसिंहा पिक्चर आणि ते हे करायचं ना मग, हातावर टॅटू एक वाघाचा.
कशी बॉडी माझी बॉडी
हा, हड्ड्यात दिसायला सगळं.
तुला नाही कळणार रे. जलते जलने दो, दुनिया उनका काम है.
बरं येऊ का मी?
मैं अहो जा, माझं Workout करायचं मला.
मला काम धंदे, तुला रिकाम.
Okay, bye, take care.
हा, करत बसते Workout काय.
हा.